एकनाथ शिंदेंसह सर्व आमदार अयोध्येत दाखल. लखनौ विमानतळावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं जोरदार स्वागत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या अयोध्या दौऱ्यामध्ये devendra fadnavis ही सहभागी होणार. मुख्यमंत्र्यांची न्यूज एटीन लोकमतला माहिती. शरयू तीरी एकत्र आरती करणार. दीपक केसरकरांच्या हस्ते शरयू तीरी महाआरती. मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यापूर्वी अयोध्येतलं वातावरण भगवमय. Uddhav Thackeray आंना अटक करण्याची शिवसेना नेते किरण पावसकरांची मागणी. राज्यातलं वातावरण पुन्हा एकदा तापण्याची चिन्ह. अदानी प्रकरणी जेपीसीची मागणी अयोग्य. Sharad Pawar आंच्या भूमिकेमुळे काँग्रेसची विकेट, तर महाविकास आघाडीच्या वज्रमुठीबाबतही उलटसुलट चर्चा सुरू. राज्यातल्या वेगवेगळ्या भागांमध्ये पुन्हा एकदा अवकाळी पाऊस आणि गारपिटीचा तडाखा. शेत शिवार भिजल्यानं पिकांचं अतोनात नुकसान. शेतकऱ्यावर पुन्हा एकदा चिंतेचे ढग.